Sane गुरुजींनी माणसांची मने जोडण्याचे काम केले. त्यांनी प्रेमाचा धर्म सांगितला. आंतरभारतीची संकल्पना मांडून भारतीय भाषा शिकण्याची गरज विशद केली. राष्ट्रीय एकात्मतेतून बलशाली भारत घडेल. माणुसकीचा, प्रेमाचा धर्म हाच भारताला तारणारा धर्म आहे. जात, धर्म, द्वेष, मत्सर याच्या पलीकडे जाऊन भारतीय म्हणून एकमेकांशी वागायला हवे, असं मत साहित्यिका शुभांगी कोपरकर यांनी व्यक्त केलंय. करील मनोरंजन जो मुलांचे, जडेल नाते प्रभूशी तयांचे, या साने गुरुजींच्या विचारांना अभिवादन करत आदिश जैन फाउंडेशनच्या वतीनं साने गुरुजी जयंतीनिमित्त बालकांसाठी साहित्यिक कार्यक्रमाचे आयोजन सदाशिवपेठेतील अक्षरवेल सभागृहात करण्यात आले होते. यावेळी कवी म भा चव्हाण, संस्थेचे अध्यक्ष मृणाल जैन, विश्वस्त हेमंत जैन, फाउंडेशनचे पदाधिकारी, सदस्य, सल्लागार, अनेक कवी कवयित्री व रसिक श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते. म भा चव्हाण म्हणाले, श्यामची आई हे पुस्तक पुणे विद्यार्थी गृहाला प्रकाशित करण्याची संधी मिळाली. त्यातून संस्थेची इमारत उभी राहिली. साने गुरुजी राष्ट्रपुरुष होते. त्यांनी स्वतंत्र आंदोलनात भाग घेतला. श्यामची आई हे पुस्तक म्हणजे संस्काराची गंगोत्री आहे. भाषा, जात, धर्म, प्रांत यांच्या पलीकडे जाऊन त्यांनी प्रेमाचा संदेश दिला. भारतीय संस्कृती त्यांनी आपल्या आचरणातून शिकवली. कार्यक्रमाच्या प्रथम सत्रात पुणे विद्यार्थी गृहातील चव्वेचाळीस विद्यार्थ्यांनी सत्तावीस प्रकारातील कला सादर करत देशभक्ती, संस्कृती व साने गुरुजींचे विचार प्रभावीपणे मांडले. द्वितीय सत्रात बालसाहित्यावर आधारित निवडक कवितांचे सादरीकरण झाले. या सत्राचे सूत्रसंचालन ज्ञानसेतूचे कार्याध्यक्ष विजय सातपुते व साहित्य सेतूच्या कार्याध्यक्ष राजश्री सोले यांनी केले. संस्थेचे ट्रस्टी हेमंत जैन यांनी प्रास्ताविक केले. संस्थेच्या अध्यक्षा मृणाल जैन यांनी आभार मानले.
नमस्कार, मी शुभांगी कोपरकर, पुण्यातील स्नेहालय या संस्थेच्या स्नेहाधार या प्रकल्पातली सक्रिय कार्यकर्ती. निराधार महिलांसाठीचा हा प्रकल्प आहे. आज आदिश फाउंडेशनच्या साने गुरुजी जयंतीनिमित्तच्या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून येण्याची मला संधी मिळाली, त्याबद्दल मी फाउंडेशनची अत्यंत आभारी आहे. खूप आनंद होतो आहे. याचं कारण असं की साने गुरुजी हे माझं स्वतःचं दैवत आहे. एक शिक्षिका या नात्याने त्यांच्याबद्दल आदर आहे आणि त्यांचा जो संदेश आहे प्रेमाचा, तो माझ्या दृष्टीने अतिशय मोलाचा आहे. या ठिकाणी आज पुणे विद्यार्थी गृहाच्या विद्यार्थ्यांसाठी हा खास कार्यक्रम आयोजित केला आहे आणि पुणे विद्यार्थी गृहाचं आणि साने गुरुजींचंही खूप एक जवळचं नातं होतं, त्या दृष्टीने सुद्धा हा एक खूप मोठा योग आहे असं मला वाटतं. या कार्यक्रमात मुलं खूप सुंदर सुंदर प्रकारचे आविष्कार सादर करतायत. त्यांनी कविता सादर केल्या आहेत, त्यांनी गाणी म्हटली आहेत, नृत्य केली आहेत, उत्तम वक्तृत्व सादर केलेलं आहे. या सगळ्या मुलांचं माझ्याकडून खूप खूप कौतुक. आदिश फाउंडेशनचे दोन उद्देश आहेत, एक म्हणजे ज्ञानसेतू आणि दुसरं म्हणजे साहित्य सेतू. तर ज्ञानसेतू तर विद्यार्थ्यांसाठी आहेच, पण साहित्य सेतूमार्फत आज या ठिकाणी अनेक कवी पण या कार्यक्रमात सहभागी झाले आहेत आणि मुलांसाठी ते बालकविता सादर करणार आहेत. या सगळ्यांसाठी सुद्धा मला खूप छान वाटतंय आणि त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करावंसं वाटतंय. आणि मा माझ्याकडून म्हटलं तर आज मुलांना आणि सगळ्यांनाच साने गुरुजींच्या जयंतीनिमित्त तीन महत्त्वाचे त्यांचे संदेश मी सगळ्यांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. एक म्हणजे खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. दुसरं म्हणजे समानता, कुठल्याही प्रकारचा भेदभाव करायचा नाही. आणि तिसरं म्हणजे राष्ट्रप्रेम. आपल्या राष्ट्रासाठी, आपल्या देशासाठी प्रत्येक नागरिकाने आपापल्या परीने काहीतरी चांगलं करायचं आणि कुठलंही वाईट कृत्य करायचं नाही, हा संदेश मला द्यावासा वाटतोय. पुन्हा एकदा आदिश फाउंडेशनला मी मनापासून धन्यवाद देते.
नमस्कार, मी मृणाल जैन, आदिश जैन फाउंडेशनची अध्यक्षा. अ, आम्ही आत्ताच अन- आदिश जैन काही दिवसांपूर्वीच आदिश जैन फाउंडेशन या फाउंडेशनची सुरुवात केलेली आहे. सामाजिक कार्य कार्यामध्ये मी गेली अ, पाच ते सात वर्ष झाले अ, कार्यरत आहे आणि आज जो कार्यक्रम आहे तो सा- अ, साने गुरुजी यांच्या जयंतीनिमित्त आम्ही कार्यक्रम आयोजित केला, ज्याच्यामध्ये अ, पुणे विद्यार्थी गृहाच्या विद्यार्थ्यांना इथे अ, बोलवून त्यांना स्टेज देणं आणि त्यांना शालेय साहित्य देणं, याचबरोबर काही स्कॉलरशिप्स देणं आणि अ, जे अ, कवी आहेत, अ, नवोदित कवी, त्यांना बालकवितांसाठी पण अ, व्यासपीठ मिळवून देणं, हे या सगळ्या कार्यक्रमाचा उद्देश अ, आजचा आहे. तर अ, पुणे विद्यार्थी गृहातनं चव्वेचाळीस मुलांनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे आणि त्याचबरोबर वीस कवींची आम्ही स्पर्धा घेऊन निवड केलेली आहे. तर त्या वीस कविताही इथे सादर होणार आहेत.